नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shankar Chavhan सर अमरावतीवरून परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज 11 ऑगस्ट 2024 रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना सहस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच SRPFचा जो पेपर झाला, या पेपरमध्ये मराठी व्याकरणचे मित्रांनो एकूण 30 प्रश्न आले होते. हे इथं महत्त्वाचं आहे की 100पैकी 30 प्रश्न मराठी व्याकरणवरच आले होते या पेपरमध्ये आणि अतिशय सोपी होती, त्यामुळं कोणी चुकवलं नसेल. त्यामुळं खूप 30 प्रश्न 100पैकी मराठीचे असणं म्हणजे खूप तुम्हाला हा पेपर चांगल्या प्रकारे सोपी गेला असेल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही सोडवला असेल. या पेपरमधील प्रश्न क्रमांक 51 पासून तर प्रश्न क्रमांक 80पर्यंत 30 प्रश्न मराठी व्याकरणाचे होते. या 30ही मराठी व्याकरणाच्या प्रश्नांचे संभाव्य उत्तर आपण बघूया. 51 पासून मराठी व्याकरणाचा प्रश्न होता मित्रांनो. बघा, प्रश्न क्रमांक 51, ऱ्हस्व स्वराचा उच्चार कसा होतो? ज्या स्वराचा उच्चार करायला जास्त वेळ होतो म्हणजेच लांबट होतो त्यांना आपण दीर्घ स्वर म्हणतो मित्रांनो, आणि कमी उच्चाराचा स्वर म्हणजेच ऱ्हस्व स्वर होय. म्हणून पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचे योग्य आन्सर राहणार आहे. प्रश्न क्रमांक 52, ए ऐ ओ औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? ए ऐ ओ औ हे प्रश्न पाहिल्या पाहिल्या तुम्ही नक्कीच आन्सर योग्य घोटलं असेल. पर्याय क्रमांक सी संयुक्त स्वर आहे मित्रांनो हे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 53, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? मित्रांनो, च कचटतप हा जो गट असतो हा कठोर व्यंजनामध्ये येतो, म्हणजे क ख च छ ट ठ त थ प फ आणि 3 श असेल, हे कठोर व्यंजनात येतात, म्हणून यामध्ये च हा पहिलाच पर्याय इथं बरोबर राहणार आहे. वर्णमाला कशी बनते? 54वा प्रश्न आहे, वर्णमाला कशी बनते? तर ए स्वर, स्वरादी आणि व्यंजने अशा सर्व प्रकारच्या वर्णांची क्रमवार मालिका म्हणजे वर्णमाला असते, म्हणून ए नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 55, तथ दधन, तथ दधन लस ही 7 व्यंजने रिकामे जागा आहे. तर उच्चार करतानाच आपल्याला भास होतो की त थ द ध न लस हे म्हणताना जीभ दाताला टच होते, म्हणून हे दंत्यवर्णात येते, म्हणजेच बी नंबर आन्सर बरोबर राहणार. 56वा प्रश्न, एकाच व्यंजनात परत तेच व्यंजन मिळवले म्हणजे त मध्ये जर परत तच मिळवलं तर आपण त मध्ये जर परत त हा व्यंजन म्हणजे एकच व्यंजन मिळवलं तर काय होईल? तर तला त जुळून जाईल, परंतु यांना आपण काय म्हणतो? द्वित व्यंजन, म्हणून हलंत पण राहील हे, म्हणून याचा आन्सर येणार आहे ए नंबर द्वित व्यंजन. त्यानंतर श्र हे जोडाक्षर कसे बनले आहे? तर मित्रांनो श्र म्हणजेच काय, हा र आहे आणि हा श्र आहे अशा प्रकारे. तर श्र हे व्यंजन कसे बनले आहे? श अधिक र अधिक अ, म्हणजेच हा जो श आहे हा श आहे, नंतर र आणि हा अशा प्रकारे श्र तयार होईल, म्हणून सी नंबर आन्सर बरोबर येईल.
खालीलपैकी कोणता प्रकार व्याकरणशास्त्रातील संधी नव्हे? संधी नव्हे म्हणजे कोणता असा चारपैकी एक ABCD पैकी आहे जो संधीचा प्रकार नाही? तर यामध्ये विसर्ग संधी हा संधीचा प्रकार आहे, स्वरसंधीचा प्रकार आहे, व्यंजन संधीचा पण प्रकार आहे. नव्हे संधीचा प्रकार नसलेला योग्य आन्सर मित्रांनो बी, नामी संधी हा संधीचा मराठीत प्रकार नाही आहे, म्हणून बी आन्सर योग्य राहणार. चंद्रोदय इथं जोड शब्द दिला आहे. ओ हा जो शब्द आहे इथं ओ हा कसा होतो? अ प्लस उ म्हणजे चंद्र अधिक उदय. मग चंद्र अधिक उदय बी नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. उमा अधिक ईश, आच्या पुढे ई आली तर ए होती आणि ए बदल एक मात्रा येतो म्हणजे उमेश, पर्याय क्रमांक बी योग्य आन्सर राहणार आहे. 61वा प्रश्न आहे, शीतोष्ण आत्मोन्नती हे शब्द संधीच्या कोणत्या प्रकारातील आहेत? मग शीतोष्णमध्ये मित्रांनो तला ओ आलेला आहे आणि आत्मोन्नतीमध्ये पण ओ आलेला आहे. मग ओ म्हणजेच अ प्लस उ म्हणजे हा स्वरसंधीचे हे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे 62वा, मनुष्य हा विचारशील प्राणी आहे. प्राणी या नामामधून मनुष्य हा एक भाग दाखवला, म्हणून मनुष्य हा विचारशील प्राणी आहे. मग प्राणीमध्ये मनुष्य हा एक भाग दाखवला म्हणजे एका घटकाचा माहिती दिली. मग या बोलण्यामध्ये प्राणी हा मित्रांनो सामान्य नाम येणार आहे. सी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? तर यामध्ये मित्रांनो नवलाई, नवलपासून बनलेला हा भाववाचक नाम आहे, म्हणून ए नंबर आन्सर बरोबर आहे. 64वा प्रश्न आहे, पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द, गटात न बसणारा शब्द इथं ओळखायचा होता. म्हणजे गटाबाहेरचा म्हणजे चारपैकी एक असा विसंगत घटक जो आहे तो ओळखायचा होता. श्रीमंती हा भाववाचक नाम आहे, सौंदर्य हा सुद्धा भाववाचक नाम आहे, शांतता हा सुद्धा भाववाचक नाम आहे. पण चांगली हा नामाबद्दल माहिती दिली तर विशेषण बनेल आणि क्रियेबद्दल माहिती दिली तर क्रियाविशेषण बनेल. ती चांगली खेळते असं आलं तर हा शब्द क्रियाविशेषण बनेल आणि ती चांगली दिसते असं आलं तर हा शब्द विशेषण बनेल. म्हणजे हा विसंगत घटक आहे, डी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 65, गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? गोड या नामाला आपण वा जोडलं तर गोडवा हा भाववाचक नाम बनेल. गोडी हा सुद्धा नाम इथं भाववाचक नाम बनेल. गोडी, लाडी गोडी आणि गोडी गोडवा म्हणजे ए आन्सर बरोबर आहे. त्यानंतर आहे पुढील शब्दातील अनेकवचनी शब्द ओळखा. फूल हा नपुसकलिंगी एकवचन आहे. मूल हा सुद्धा तीनही लिंगात आढळतो. जळू हा सुद्धा एकवचनी आहे. पण मोती या नामाचं अनेकवचन, मोती हा जो नाम आहे याचं अनेकवचन मोते होते. मोते किंवा अपवादाने कधीकधी या एकारांताचा जो आहे एकारांत, हा जो एकारांत आहे याचा एकार य पण विकल्पाने होते, म्हणून बी नंबर याचा आन्सर बरोबर आहे.
67वा प्रश्न आहे, मासा या शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते? मासाचं अनेकवचन आकारांत नामाचं अनेकवचन एकारांत होते, म्हणजे जो नाम आकारांत असतो त्याचं अनेकवचन एकारांत होते. ए म्हणजेच मात्रा, म्हणून 1 नंबर ए मासे हे याचा योग्य आन्सर राहणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नर्तिका या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? नर्तिका हा स्त्रीलिंगी शब्द आहे, याचा पुल्लिंगी शब्द होतो नर्तक, म्हणजे सी नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. पुढचा 69वा प्रश्न आहे, पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणता लिंग प्रकारात येतो? पुस्तकसाठी ते पुस्तक, ते या सर्वनामाचा उपयोग होतो आहे, म्हणून हा नपुसकलिंग म्हणजेच ए नंबर आन्सर बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 70, तो शाळेत पायी गेला या वाक्यामध्ये जाण्याची क्रिया पाय या साधनाने होत आहे, अर्थ येतो करण, सी नंबर आन्सर बरोबर येईल. नंतर 71वा प्रश्न आहे, बापाने मुलीला शाळेत घातले, घालणारे कोण आहे? बाप, म्हणजे हे कर्ता झालं. आणि कोठे? शाळेत, कोठे म्हटलं म्हणजे शाळेत हा इथं स्थलवाचक शब्द आहे, कर्म नाही आहे. या वाक्यात कर्म कोण आहे? कोणाला घातले आहे तर मुलीला, म्हणजे या वाक्यात कर्म हा एकच आहे, त्यामुळं हा विभक्ती काय येणार आहे? द्वितीय. बऱ्याच लोकांना मुलीला या शब्दाची विभक्ती चतुर्थी वाटेल, परंतु या वाक्यात दोन कर्म नाही, एकच कर्म आहे. एका एका कर्त्याची ही कर्मावर डायरेक्ट क्रिया घडते, म्हणून द्वितीय विभक्तीच बरोबर राहणार. प्रश्न क्रमांक 72, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर होतो? मित्रांनो, जवळची वस्तू दाखवण्यासाठी आपण हा ही हे या सर्वनामाचा उपयोग करतो आणि दूरची वस्तू दाखवण्यासाठी आपण तो ती ते अशा सर्वनामांना आपण दर्शक सर्वनाम म्हणतो, म्हणून डी नंबर आन्सर बरोबर येईल. हरी घरी कोण येऊन गेला या वाक्यामध्ये कोण हा जो सर्वनाम आहे हा प्रश्नार्थक सर्वनाम आहे. दिलेल्या वाक्यामध्ये मित्रांनो सर्वनाम कोणता आहे असं विचारलं आहे आणि या वाक्यात मित्रांनो दिलेल्या वाक्यामध्ये कोण हा जो शब्द आहे हा सर्वनामाचं काम करते, म्हणून सी नंबर आन्सर इथं बरोबर आहे. त्यानंतर आहे खारट, म्हणजे काहीतरी घटक आहे त्यात खारट हा काय त्याची चव दाखवते नामाची, म्हणजे हा विशेषणामध्ये जाईल. 75वा प्रश्न आहे, हल्ली सज्जन मित्र मिळणे कठीण आहे. मित्र कसे पाहिजे? सज्जन, म्हणजे गुण दाखवलं म्हणून यांना आपण, परंतु सज्जन हा सुद्धा एक नाम आहे. नामाचा उपयोग मित्र या नामाचा विशेषमध्ये नेण्यासाठी सज्जन या नामाचा परत उपयोग केला गेला आहे, म्हणजे नामापासून बनलेला विशेषण काय राहील? सी नंबर आन्सर, नाम साधित विशेषण याचा आन्सर बरोबर येईल. नंतर 76वा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी धातुसाधित विशेषण कोणती? धातू म्हणजे काय? क्रिया सुचवणारे अक्षर, जसं की खा, पी, दे, घे हे धातू राहतात, यांना प्रत्यय जोडून तयार झालेल्या शब्दाला आपण धातुसाधित म्हणतो. असे शब्द तयार केल्यानंतर जसं खा, मग खा हा माझा समजा इथं धातू आहे, या धातूला मी खा या धातूला मी जर की हा प्रत्यय जोडला तर इथं काय होऊन जाईल? खाकी, आणि इथं मी वर्दी शब्द लिहून टाकला. आता हा खाकी हा वर्दी या नामाच्या आधी येऊन हा काय झाला? धातुसाधित विशेषणाचं काम करल, म्हणजे याला आपण धातुसाधित विशेषण म्हणणार. वर्दी या नामाच्या आधी खापासून बनलेला हा विशेषणाचं काम करते, म्हणून याला धातुसाधित विशेषण म्हणणार, कारण की तो धातूपासून तयार झालेला शब्द आहे.
असं नाही का या वाक्यात बी नंबरच्या पर्यायामध्ये आहे. नदी हा नाम आहे आणि वाह धातूपासून वाहती नदी म्हणजे वाहती हा शब्द काय आहे? धातू साधित विशेषण. पुढला प्रश्न आहे मित्रांनो, कच्छपी लागणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ सांगा. तुम्हाला मी एक शब्दसंग्रहाची PDF दिली होती, यामध्ये ह्या गोष्टी कव्हर केल्या होत्या आपण आणि रट्टा पण मारला होता आपण 14 जुलैच्या कार्यशाळेत. यूट्यूबला हा व्हिडिओ पण आहे आपल्या 14 जुलैला जी कार्यशाळा घेतली आपण त्यामधला प्रश्न आहे, कच्छपी लागणे म्हणजे काय? कच्छपी लागणे म्हणजे एखाद्याच्या विनाकारण नादी लागणे, म्हणजे पर्याय क्रमांक बी, बी नंबर ॲन्सर बरोबर येईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 78वा, तळ हातावरील फोडाप्रमाणे जपणे म्हणजे थोडक्यात काळजी घेणे. ठीक आहे. 79वा प्रश्न होता, द्रौपदीची थाळी या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. तर हा ओळखीचा वाक्प्रचार आहे, कोणी चुकवलं नसेल शक्यतो, याचं ए नंबर ॲन्सर बरोबर येणार आहे. 80वा प्रश्न आहे, तोंडात तीळ न भिजणे म्हणजे एखाद्याच्या तोंडात तीळ न भिजणे म्हणजे थोडक्यात कोणतीही गोष्ट तू गुप्त नाही ठेवू शकत अशी व्यक्ती, म्हणून डी नंबर ॲन्सर बरोबर येईल, कोणतीही गुप्त गोष्ट प्रकट करणे.